I News.
Baglan तालुक्यातील डांग सौंदाणे परिसरात बिबट्यांची दहशत वाढल्याने मानवी वस्ती हादरली असून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातून जोर धरू लागली आहे. डांग सौंदाणे जवळील बुंधाटे गावानजीक असलेल्या भागडा डोंगरावर बिबट्यांचा रहिवास आहे. दररोज सायंकाळच्या सुमारास बिबटे सोबत भक्ष्य शोधायला निघतात. लाईहुडी जवळील शेतकऱ्यांच्या कोंबड्यांच्या खुराड्यावर तिघ बिबट्यांनी हल्ला चढवल्याने पन्नासहून अधिक कोंबड्या यात फस्त झाल्यात. शेळी, मेंढी, कुत्रा हे भक्ष्य तर बिबट्यांचे नित्याचेच बनले आहे. दररोज घडणाऱ्या या प्रकारांमुळे मानवी वस्तीत घबराटीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने तात्काळ पिंजरे लावून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी बापू शंकर मोरे, दादा बाजीराव मोरे यांनी केली आहे.
I News.